नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नेमकी कशा प्रकारे ठेवावी याबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, देवघरात अन्नपूर्णाची मूर्ती बरेचसे लोक स्थापन करत असतात, पण त्यांना नेमके माहीत नसते की अन्नपूर्णाची मूर्ती प्रतिमा कशा प्रकारे घराच्या देवघरात ठेवावी. मित्रांनो, अन्नपूर्णा कधीही फक्त अंथरलेल्या वस्त्रावर ठेवायची नसते, तर अन्नपूर्णा ठेवताना एक छोटीशी ताटली किंवा छोटीशी वाटी घेऊन त्यामध्ये तांदूळ किंवा गहू घ्यावेत आणि त्या तांदळावर किंवा गव्हावर हळदी कुंकू व्हावे आणि त्यावरती अन्नपूर्णा ठेवावी. तसेच जर तुम्ही दररोज देवघरात पूजा करत असाल किंवा मग तुमच्या सोयीनुसार तुम्ही जेव्हाही पूजा करत असाल तेव्हा त्यातील थोडेसे गहू किंवा त्यातील थोडेसे तांदूळ आपण जे रोज धान्य वापरतो त्यात घालावेत आणि बाकीचे उरलेले तांदूळ किंवा गहू पक्ष्यांना घालावेत. या प्रकारे त्यातील गहू आणि तांदूळ बदलत राहावेत. अशा प्रकारे अन्नपूर्णेची संपूर्ण वास्तूवर अखंड कृपादृष्टी राहते. आपले घर हे नेहमी सुखी राहत नाही तर ते समाधानीही राहते. लक्ष्मीही घरात नांदते. तुम्हीही नक्की हा उपाय करून पहा, तुम्हाला चांगलाच अनुभव येईल. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही घराच्या देवघरात जेव्हाही पूजा करताय तेव्हा हे तांदूळ किंवा गहू बदलत राहावेत. बदलायचे कसे? जेव्हा तुम्ही पूजा कराल, जिथे अन्नपूर्णा ठेवलेली असेल तिथे गहू किंवा तांदूळ आपल्या थोड्याशा रोजच्या वापरणाऱ्या तांदळात गव्हात टाकावेत आणि बाकीचे उरलेले पक्ष्यांना घालावेत. अशा प्रकारे रोज किंवा तुम्ही जेव्हा ही पूजा करत असाल 2 दिवसाआड किंवा संध्याकाळी किंवा सकाळी, बरेचसे लोक सकाळी रोज पूजा करतात पण काहींना जमत नसते. ज्यांना जमत नसते त्यांनी आपल्या सोयीनुसार ते धान्य बदलायचे आहे. अगदी छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये तांदूळ आणि गहू टाकावेत आणि लक्ष्मी माता, अन्नपूर्णा दोन्हीही माता प्रसन्न राहतात. तर मित्रांनो, तुम्हीही या प्रकारे घरात ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करावी आणि काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.